ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील पूजनीय सुषमाताईंचं म्हणजेच लेखिकेचं मनोगत याचा भाग दुसरा. 1973मध्ये माझ्या परमभाग्यानं माझी स्वामी माधवनाथांची भेट झाली. एकच प्रवचन ऐकलं. एक दिवस वैयक्तिक भेट, संवाद तासभर झाला. त्यांनी पारमार्थिक साधनेचा मार्ग दाखवला. त्यांच्यामुळे पावसच्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह लाभला, दर्शन झालं. त्यांनी पुढील मार्गदर्शनासाठी मला स्वामी माधवनाथांकडे सोपवलं. माझ्या घरापासून माधवनाथांचं निवासस्थान दुकान 1-1.5 फरलांगाच्या अंतरावरच होतं. 1944पासून मी पुण्यात असून त्याच परिसरात राहत असून स्वामींची भेट झाली ती 1973 साली. सद्गुरू भेट झाली आणि माझं जीवनच पालटू लागलं. इतर सर्व विषयांचं वाचन, लेखन, लोकात मिसळणं, गप्पा गोष्टी सर्व आपोआप बंद झाल्या. ध्यान नामाची गोडी नव्हे ध्यासच लागला. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या ग्रंथांचं वाचन, चिंतन, लेखन, त्यावर प्रवचनं सुरू झाली. दिवसाकाठी 2-3 वेळा शिवाय रात्री स्वामींच्या मुखातून श्रवण घडे, त्याचं चिंतन होई. आहार विहार इतर आचार विचारात बदल होऊ लागला. सांसारिक कर्तव्य, वैद्यकीय व्यवसाय चालू होता, पण एक प्रकारची अलिप्तता येत होती. बोलणं कमी झालं. त्यातूनच आजूबाजूच्या वातावरणात गैरसमज निर्माण झाले. मी बदलत होते, बाकीची आपल्याच ठिकाणी होती. किंबहुना काहीशी विरोधी बनली. स्वामींना मनोमन माझ्याबद्दल वाटलं असावं की ही व्यक्ती जिद्दी, निग्रही आहे, साधना सांगू तशी करेल. म्हणून त्यांनी माझ्याकडे जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली आणि इथंच मत्सराची ठिणगी पडली. तिनं घरात आणि स्वामींच्या जवळ काही मंडळीत पेट घेतला. त्याचे चटके मला बसू लागले. स्वतःच्या साधनेतच मी रंगून राहते हे स्वामींना मान्य नव्हतं. त्यांनी मला जागृती आणून माझ्या पुढील कार्याची दिशा समजावून घेतली.
आपली साधना, स्वधर्मकर्म आणि स्वामी कार्य या मार्गावर चालताना विशेष होणारच, पण आपण डगमगायचं नाही असा निश्चय झाला. वाटचाल सुरू झाली. विरोधातूनच आत्मदर्शनाचं ध्येय गाठायचं ठरलं. स्वामींनाही लोकनिंदेला तोंड द्यावं लागत होतं, पण तेही खंबीर होते. माझ्या जागी एखादा पुरुष असता तर कदाचित एवढा त्रास झाला नसता, पण सद्गुरू पुरुष आणि शिष्या स्त्री, गुरु शिष्याचं नातं काय असतं हे सामान्य माणसांना कळतच नाही. ते देहाच्या पातळीवरच त्यांना ओळखतात. त्यातून अनेक गैरसमज निर्माण होतात. गुरु शिष्या दोघांनाही लोकनिंदेला तोंड द्यावं लागतं, पण दोन्ही पक्षी खंबीर भूमिका असेल तर सद्गुरूंना खरा सत्शिष्य मिळतो आणि सत्शिष्यही उद्धरून जातो. तसाच काहीसा प्रकार माझ्याही बाबतीत झाला असं आता लक्षात येतं. सांसारिक जबाबदारी पार पडल्यानंतर 1984मध्ये मी स्वतंत्र राहून वैद्यकीय व्यवसायही बंद करून आपल्या साधनेला आणि कार्याला वाहून घेण्याचं ठरवलं आणि ते अंमलात आणलं. 1986त मला स्वतंत्र राहण्यासाठी स्वतःची जागा मिळाली आणि भोजनाची सोय झाली. कार्याच्या दृष्टीनं 1985 ते 1996 या कालावधीत मी स्वामी सरलाताईंच्या कृपाछत्राखाली त्यांच्या निवासासमोरच ध्यान मंदिरात राहत असे. सरलाताईंना कामात मदत, त्यांच्याकडेच भोजन, स्वामींचं सर्व बोलणं टेप करून घेणं, त्यावरून लेखन करून ग्रंथ तयार करणं, स्वतःची साधना, ध्यान मंदिरात येणाऱ्या मंडळींना कार्याची माहिती देणं असा माझा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम असे. साधकाला साधनेच्या दृष्टीनं आवश्यक त्या सर्व गोष्टी स्वामी माझ्याकडून करून घेत. वास्तूची स्वच्छता ठेवण्यापासून ते प्रवचन करणं, ग्रंथलेखन, सत्संग घेण्यापर्यंत सर्व गोष्टी स्वामीजींना जशा हव्या तशा ते माझ्याकडून करून घेत. जीवाला सोहमबोध व्हायला पाहिजे आणि त्या बोधाचं प्रकटीकरण प्रकृतीतून व्हायला प्रकृती बदलायला पाहिजे. दोन्ही बाजूनं प्रयत्न सुरू होता. ग्रंथ नवीन प्रकाशित होत होते. 1989मध्ये वर्षत सकळ मंगळी हे स्वामीचरित्र माझ्याकडून लिहवून घेतलं गेलं.
त्याच वर्षी माझ्यावर पोटाची अवघड शस्त्रक्रिया करावी लागली. पुढील साधना आणि कार्यासाठी जणू माझा पुनर्जन्मच झाला. 1990मध्ये चांगदेव पासष्टीवरचा मोठा ग्रंथ स्वामींनी लिहवून घेतला. 1991 स्वामींचा 75वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं साजरा करायचं ठरलं. पण स्वामी अचानक अर्धांगवायूनं आजारी झाले. त्या पुढच्या 5 वर्षात खूपच विचारधन, मार्गदर्शन मला स्वामींकडून मिळालं. 15-16 ग्रंथांचं लेखन माझ्याकडून स्वामी कृपेनं झालं. ते ग्रंथ मंडळाकडून प्रकाशित झाले. एक डॉक्टर या नात्यानं मला त्यांच्या सन्निध राहता आलं. एक साधक या नात्यानं हजारो प्रश्नांना उत्तरं मिळवता आली. स्वामींच्या मनात शिरून त्यांचं मनोगत जाणून घेता आलं. त्यांच्या माझ्या वैयक्तिक भेटीतील सर्व संवाद मला टेपवर घेता आल्यामुळे आज स्वामींच्या पश्चात मला त्यांचा मोठा आधार आहे. आजही स्वामी मला उपदेश करतात, समजावतात, चुका दाखवतात, सर्व शक्ती प्रेरणा तेच देतात. आजारपणाच्या काळात स्वामींच्या लक्षात येऊ लागलं की सुषमाताईंची विचार करण्याची, कार्य करण्याची पद्धती वेगळी आणि इतरांची वेगळी. स्वामी हेच सुषमाताईंना आदर्श आहेत आणि स्वामींच्या पद्धतीनंच त्यांनी पुढे स्वतंत्रपणे कार्य करावं असं स्वामींनी स्पष्टपणे सुषमाताईंना सुचवले. ज्यासाठी सर्व सोडून सुषमाताई त्यांच्याकडे आल्या होत्या ते सर्व स्वामींनी त्यांना भरभरून दिलं आहे, आजही देत आहेत. स्वामी 1996मध्ये समाधीस्थ झाल्यानंतर पुढील कार्यासाठी जी वास्तू स्वामींनी मला बघून दिली होती आणि तिथंच कार्य करण्याची आज्ञा केली होती, तिथंच 1020 सदाशिव पेठ आता ग्रंथलेखनाचं काम सुरू आहे. गेल्या 4-5 वर्षात 17 ग्रंथ प्रकाशित झाले. प्रवचनांच्या ऑडिओ, व्हिडिओ कॅसेट्स निघाल्या. असंख्य मंडळी अनुगृहीत होऊन परमार्थाची वाटचाल करू लागली. आपले अवगुण कमी करून आनंद मार्गावरची पथिक बनली. ही भगवंताची, सर्व संतांची कृपा आहे. आतापर्यंत जे हातून घडलं ते सद्गुरूंच्या चरणकमली समर्पित केलं आहे. भविष्यात काय करावयाचं ते मी कोण ठरवणार? माळिये जेऊते नेले तेऊते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले होवा वेगा. हे होतं मनोगत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांनी लिहिलेलं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.